KANHAN police station अंतर्गत मागील कित्येक महिन्यांपासून अवैध रेतीची चोरटी वाहतूक बिनधास्तपणे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. KANHAN पोलीस आणि महसूल विभागाद्वारे कारवाई होत नसल्याने प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रविवारला दुपारच्या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर संतोष गायकवाड हे सहकार्यासोबत परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की मौजा जबलपूर Nagpur हायवे रस्त्यावर टेकाडी पुलाखाली ट्रकच्या सहाय्याने अवैधरित्या रेतीची वाहतूक होत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी जाऊन 10 चक्का टिप्पर ट्रक हा आमडी फाट्याकडून KANHAN मार्ग Nagpur कडे जाताना दिसला. त्यास टेकाडी पुलाखाली थांबवून वाहनाची पाहणी केली असता टिप्पर ट्रकमध्ये रेती मिळून आली. 10 चक्का टिप्पर ट्रक चालक आरोपी सागर चेतन मासुरकर, रोशन अशोक वर्मा यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कारवाईत एकूण 4 ब्रास रेती किंमत 16,000 रुपये आणि 10 चक्का टिप्पर असा एकूण 30,16,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. maharashtra TV 24 साठी ऋषभ बावनकर, KANHAN.